The Daily Update News.
Bhosa गावठाण येथील शासकीय जमिनीवरील स्मशानभूमीच्या अतिक्रमित जागेवरील आरक्षण अखेर रद्द झालंय. या ऐतिहासिक निर्णयामुळे या जागेवर सन एकोणावीसशे एक्क्याऐंशी पासून वास्तव करत असलेल्या जवळपास दोनशे चौदा कुटुंबियांना स्वतःच्या मालकीच्या हक्काचं घरकुल मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. या यशाचं श्रेय जाते प्राध्यापक डॉक्टर प्रवीण प्रजापती यांच्या सदोदित आणि तळमळीच्या पाठपुराव्याला. प्राध्यापक डॉक्टर प्रजापती यांच्या पाठपुराव्याला यश. प्राध्यापक डॉक्टर प्रवीण प्रजापती यांनी या दोनशे चौदा कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी शासकीय स्तरावर प्रभावी पत्रव्यवहार केला. त्यांनी महसूल अधिनियम आणि शासकीय परिपत्रकांचे दाखले प्रशासकीय स्तरावर सादर केले. त्यांच्या या सातत्यपूर्ण प्रयत्नांची दखल घेऊन प्रशासकीय स्तरावर या मागणीची गंभीरपणे विचारणा झाली. उपविभागीय अधिकारी कार्यालयाचा महत्त्वपूर्ण आदेश. या पाठपुराव्याचं फलित म्हणून दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी उपविभागीय अधिकारी कार्यालयातून स्मशानभूमीचे आरक्षण कमी करण्याचा महत्त्वपूर्ण आदेश जारी करण्यात आला. मुक्त झालेली घरे. या आदेशामुळे एकोणावीसशे एक्क्याऐंशी पासून वास्तव करत असलेली जवळजवळ दोनशे चौदा घरे आरक्षणमुक्त झाली आहेत. पुढील मार्ग. आता या काळात या अतिक्रमणधारकांना स्वतःच्या मालकीच्या हक्काचं घरकुल मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. हा निर्णय म्हणजे अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या या जटिल प्रश्नावरील एक महत्त्वाची प्रशासकीय कारवाई आहे, ज्यामुळे शेकडो कुटुंबांना मोठा दिलासा मिळाला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.